एक छोटा सदस्य किंवा एक छोटा मुलगा मुलगी कोणी चालेल, एक एक जण फक्त, एक एक जण. हा आण आण. साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आयोजित आणि आदरणीय छोटम शेठ संकल्पित या भव्य दिव्य अशा kabaddi स्पर्धेच्या निमित्तानं या तिसऱ्या पर्वामध्ये आपण पाहतोय पंचक्रोशी गटाचे आपण एकूण 64 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतले होते आणि त्यापैकी काल पहिली फेरी झाली, दुसऱ्या फेरीचे 8 सामने आपण त्या ठिकाणी पूर्ण केले आणि 8 सामने दुसऱ्या फेरीचे आज पूर्णत्वास येत आहेत. शेवटचा सामना मला वाटतं मैदान क्रमांक 3 वर त्या ठिकाणी चालू आहे आणि तो सामना संपण्यापूर्वीच आपण या ठिकाणी तिसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका पंचक्रोशी गटाची बनवतोय. दोन छोटे जे सदस्य आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या शुभ हाताने तिसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका आपण या ठिकाणी बनवणार आहोत. नाव काय तुझं बेटा? पार्थ. पार्थ साठी टाळ्या करा एकदा. आणि ही छोटी मुलगी आमची, येस, मित्ती, मित्ती आणि पार्थ यांच्या हाताने आता तिसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका. तत्पूर्वी या तिसऱ्या फेरीच्या ड्रॉ मध्ये आपण संघ पाहतोय. जय हनुमान वायशेत, गावदेवी वावे, दिलखुश आवास, मरियाई कोळघर, श्री गणेश खंडाळे, श्री गणेश दळवी खरोशी, नांदाई देवी नांदाईचा पाडा, श्री माऊली भूते, सिद्धिकृपा बोंबटकर पाडा, आलिशान श्रीगाव, जय हनुमान सहाणगोठी, बहिरेश्वर मानी, नागेश्वर आवास, जय भवानी सातीरजे. आणि दोन सामने या ठिकाणी चालू आहेत. त्यांची चिठ्ठी आपण टाकलेली आहे. दत्तप्रसाद बहिरोळे किंवा बापदेव आवास टाटा आणि जय हनुमान पुतुबाईचा पाडा किंवा जय हनुमान वाघोडे अशा दोन चिठ्ठ्या या ठिकाणी टाकलेल्या आहेत. एकूण 16 संघ आपल्याकडे आहेत आणि 8 मॅचेस तिसऱ्या फेरीच्या आपण या ठिकाणी भाग्यपत्रिका पाहणार आहोत. फर्स्ट मॅच, दोघांनी एक एक चिठ्ठी तुम्हाला वाटेल ती उचलायची. Yes, first match, Siddhikrupa Bombatkar Pada. First call on court number 2, Siddhikrupa Bombatkar Pada, त्वरित तयारीला लागा. विरुद्ध गावदेवी वावे. गावदेवी वावे आपण देखील त्वरित तयारीला लागा. फर्स्ट कॉल दोन्ही टीमसाठी, सिद्धिकृपा बोंबटकर पाडा विरुद्ध गावदेवी वावे. Second match, श्री गणेश दळवी खरोशी. मैदान क्रमांक 3 साठी पहिला पुकार आहे. श्री गणेश दळवी खरोशी विरुद्ध नांदाई देवी नांदाईचा पाडा. दोन्ही संघांनी त्वरित तयारीला लागायचं आहे. मैदान क्रमांक 3 साठी पहिला पुकार, नांदाई देवी नांदाईपाडा विरुद्ध श्री गणेश दळवी खरोशी. Match number 3, Jai Hanuman Wayshet विरुद्ध मरियाई कोळघर. जय हनुमान वायशेत विरुद्ध मरियाई कोळघर. पुढील मॅच आलिशान श्रीगाव विरुद्ध श्री गणेश खंडाळे. आलिशान श्रीगाव विरुद्ध श्री गणेश खंडाळे. चार सामने आपल्या समोर आले. पाचवा सामना सर लिहून घ्या. जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा किंवा जय हनुमान वाघोडे यांच्या विरुद्ध जय भवानी सातिर्जे. पुतुबाईचा पाडा किंवा वाघोडे त्यांच्या विरुद्ध जय भवानी सातिर्जे. Match number 5. Match number 6, Bahireshwar Mani त्यांच्या विरुद्ध दत्तप्रसाद बहिरोळे किंवा बापदेव आवाज फाटा. बहिरेश्वर मानी त्यांच्या विरुद्ध आहे. कोर्ट नंबर 2 वरचा जो विजेता ठरेल दत्तप्रसाद बहिरोळे किंवा बापदेव आवाज फाटा या दोन संघांपैकी जो संघ विजेता ठरेल तो बहिरेश्वर मानी सोबत तिसऱ्या फेरीमध्ये लढणार आहे. पुढील मॅच जय हनुमान सहाणगोटी विरुद्ध श्री माऊली भूते. जय हनुमान सहाणगोटी विरुद्ध श्री माऊली भूते. आणि अर्थातच शेवटची मॅच दिलखुश आवास विरुद्ध नागेश्वर आवास. होत इथे या गोष्टी होतात, पण पूर्वी पर्व पाहत आलोय. पूर्वी पर्वामध्ये या गोष्टी घडलेल्या आहेत. एकाच गावातले दोन संघ समोरासमोर येतात दुसऱ्या किंवा तिसऱ्या फेरीमध्ये. आणि यावेळेस देखील शेवटची मॅच आपण पाहतोय, दिलखुश आवास विरुद्ध नागेश्वर आवास. तिसऱ्या फेरीची भाग्यपत्रिका पुन्हा एकदा वाचतोय, सर्व संघांनी लक्ष द्यायचं आहे आणि त्या दोन्ही छोट्या मुलांचे या ठिकाणी आभार आहे. थर्ड राऊंड पंचक्रोशी गटाचा सिद्धिकृपा घोंगटकर पाडा विरुद्ध गावदेवी वावे. मैदान क्रमांक 2 साठी आपल्याला पहिला पुकार दिलेला आहे. मैदान क्रमांक 2 साठी श्री गणेश दळवी खरोशी विरुद्ध नांदेदेवी नांदेचा पाडा आपल्याला सुद्धा पहिला पुकार दिलेला आहे. तदनंतर जय हनुमान वायशेत विरुद्ध मरियाई कोळघर, आलिशान श्रीगाव विरुद्ध श्री गणेश खंडाळे, जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा किंवा वाघोडे त्यांच्या विरुद्ध आहे जय भगवान फुरसुंगी, भैरेश्वर माणीच्या विरुद्ध आहे दत्तप्रसाद बैलोळे किंवा आवास फाटा. या दोन संघांपैकी जो संघ विजेता ठरेल तो भैरेश्वर मानी संघाच्या विरुद्धात खेळणार आहे. 7 नंबर मॅच आहे जय हनुमान सहानगोटी विरुद्ध श्री माऊली भुते आणि मॅच नंबर 8 दिलखुश आवास विरुद्ध नागेश्वर आवास. असा तिसऱ्या फेरीचा भाग्यपत्रिकेचा कार्यक्रम या ठिकाणी आपण पाहिला. सर्व संघांनी जय्यत तयारी करायचं आहे. आता कॉम्पिटिशन 2 चालू आहे, आपण तिसऱ्या फेरीकडे वळतोय. सर्व संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. धन्यवाद. हॅलो, शिवकन्या पाली संघाचे प्रशिक्षक आणि नांदगाव संघाचे प्रशिक्षक जरा संपर्क साधा. शिवकन्या पाली आणि सिद्धिविनायक नांदगाव.
हॅलो, प्रतिज्ञा बांदर विरुद्ध दत्तात्रय स्पोर्ट पनवे दोन्ही संघाने लाईनअप करून घ्यायचं आहे. प्रतिज्ञा बांदर विरुद्ध दत्तात्रय स्पोर्ट पनवे महिलांच्या दोन्ही संघाने लाईनअप करून घ्यायचं आहे. सामना संपायला आलेला आहे. दोन्ही संघांना फायनल कॉल करतोय. प्रतिज्ञा बांदर विरुद्ध दत्तात्रय स्पोर्ट पनवे या दोन्ही संघांसाठी फायनल कॉल आहे. दोन्ही संघांच्या प्रशिक्षकांना विनंती असेल, व्यवस्थापकांना विनंती असेल, आपले दोन्ही संघ आपण लाईनअप करून घ्यायचे. क्रीडांगण क्रमांक 2 वरची लढत अत्यंत अटीतटीची लढत आपण बघतोय. मासूम आवासपाडा विरुद्ध दत्तप्रसाद बैलोळे यांच्यामधली लढत अत्यंत अटीतटीची लढत आहे. दोन्ही संघ प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी करत आहेत. तर क्रीडांगण क्रमांक 3 वरची लढतीकडे सुद्धा आपण पाहणार आहोत. वाघोडे विरुद्ध पुतुबाईचा पाडा असा मॅच त्या ठिकाणी सुरू झालेला आहे.
महिलांचा एक संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिज्ञा बांधल आपला प्रतिनिधी आणि आपला संघ लाईन अप करून घ्यायचा आहे. अर्थात आपला पुढील संघ दत्तात्रय स्पोर्ट फनवेल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी प्रतिज्ञा बांधल हा संघ, प्रतिज्ञा बांधल हा संघ उपस्थित झालेला आहे. बांधल संघाचा प्रतिनिधी होत्या, आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे. त्या दरम्यान आपण काही सत्कार घेतोय. बोंडी गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय श्री गैनी नागवा यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतोय आणि साई क्रीडा मंडळाच्या स्वागत आणि सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. श्री सन्माननीय गैनी नागवा यांचं स्वागत करण्यासाठी जयवंतजी सालुंके यांना विनंती करतोय, आपण सन्माननीय गैनी नागवा यांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. गैनी नागवा बोंडी गावचे सामाजिक कार्यकर्ते, नेहमी सपोर्ट असतो छोटम शेठसाठी आणि त्या व्यासपीठावरती उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत होतोय. गैनी नागवा बोंडी. क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना संपतोय. क्रीडांगण क्रमांक 2 वरचा सामना सुद्धा त्या ठिकाणी समाप्ती झालेला आहे. त्यानंतर बोंडी गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय राजनजी कोहली यांचं स्वागत होईल. सुहास म्हात्रे यांना विनंती करतोय, आपण व्यासपीठावरती चला. सुहास म्हात्रे यांच्या शुभ हस्ते बोंडी गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय राजनजी कोहली यांचं स्वागत आणि सन्मान होईल.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती सामना संपला. बापदेव आवासपाडा विरुद्ध Dattaprasad Bhairole या सामन्यामध्ये बापदेव आवासपाडा हा संघ 7 गुणांनी विजयी झालेला आहे.
Thank you,
विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. या सामन्यामधून भैरवले संघाचा शुभम घरत सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरतोय. शुभम घरत, आपण आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे.
thank you, thank you. Sanjay, 2 मिनिटं थांबायचं तुम्हाला. या ठिकाणी कर्णधार संघ बसलाय तो पाटेश्वर संघाने हा सत्कार केला. कसं वाटतंय तुम्हाला? आणि आपण पहिल्यांदाच मॅटवरती खेळणार, एवढी मोठी स्पर्धा आपण खेळत आहात, खूप छान वाटतंय ना? आपण काय बोलाल? कारण शेट्टी हे ऑर्गनाईज केलेली स्पर्धा 1,25,000 रुपये घेऊन जायचे तुम्हाला, घेऊन जाणार ना तुम्ही? नक्की ना? अजून काही बदल, म्हणजे पहिल्यांदाच मॅटवरती खेळता, म्हणजे सर्व टीकेचे खेळाडू आहे, अजून काय चांगलं केलं पाहिजे? हा, एवढ्या स्माइलिंग केलं म्हणजे चांगलं आहे. हार्ड लक बॉईज, तुम्ही खूप गर्ल्स, तुम्ही खूप चांगलं खेळत होता. कसं वाटतंय या ठिकाणी अशा प्रकारे खेळणार? वाटतं मजा आली खेळायला?
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
प्रो kabaddi सारखा फील आला तुम्हाला आणि हे फील्डसाठी जर ऑफ केलंय तर आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या फक्त छोटम शेठसाठी. हो, समोर बसलेले आहे की नाही? मजा आहे की नाही? ओके, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. तुम्हाला बसा, आपण सुरुवात करूया आणि पुढच्या मॅचला करता तयारी करा आणि पुढच्या वर्षी पारितोषिक अजून वाढणार आहे, लक्षात ठेवा. Best of luck.
Sanjay sir, मैदान क्रमांक 2 वर संघ बोलवा. तिसऱ्या फेरीची पहिली मॅच.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती या तिसऱ्या फेरीचा पहिला मॅच सिद्धिकृपा बोंबटकर पाडा विरुद्ध गावदेवी वावे.
म्हणजे तिसऱ्या.
दोन्ही संघाने लाईनअप करून घ्यायचं आहे. सिद्धिकृपा बोंबटकर पाडा विरुद्ध गावदेवी वावे या दोन्ही संघांना विनंती करतोय, आपण क्रीडांगण क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. लाईनअप करून घ्या. या ठिकाणी भैरवली संघाचा शुभम घरत उपस्थित झालेला आहे. त्याचा सन्मान करण्यासाठी जयवंत ठाकूर साहेबांना विनंती करतोय, आपण शुभम घरत भैरवली संघाचा उत्कृष्ट खेळाडू याला सन्मानित करायचं आहे. डीजे रेडी, दोन्ही संघ रेडी आहेत. महिलांचा पुढील सामना क्रीडांगण क्रमांक 1 वरती सुरू होणार आहे. DJ ready. सर्व उपस्थित.
kabaddi दोन्ही संघांचं आपण स्वागत करूया. महिलांचा पुढील सामना आपण बघतोय. प्रतिज्ञा पाटील अलिबाग तालुक्यामधला बलाढ्य संघ आणि त्याच्या विरुद्ध पनवेल तालुक्यामधला दत्तात्रय स्पोर्ट पनवेल यांच्यामधली लढत आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरती पाहणार आहोत. क्रीडांगण क्रमांक 3 वरती सामना संपला, 1 वरती सामना संपला. ओम साई कडवे विरुद्ध शिवशंभू पाटणेश्वर या सामन्यामध्ये शिवशंभू पाटणेश्वर हा संघ 16 गुणांनी विजयी झालेला आहे. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पराभूत संघाचं कौतुक. या सामन्यामधून सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे महिला कोमल, अर्थात ओम साई कडवे संघाची कोमल पेरवी. आपण व्यासपीठावरती येऊन आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे.
Thank you Sanjay. 2 मिनिटं थांबायचं आहे. आपण पनवेल संघ हा खूप स्ट्रॉंग संघ आहे, गेल्या वर्षीचा बहुतेक विजेता संघ आहे. या ठिकाणी या संघामध्ये बहुतेक नाही ना, बरं, बहुतेक संघामध्ये होते. आपलं नाव सांगायचं पूर्ण.
क्रीडांगण क्रमांक 2 वरची कोरशीट आणायची आहे. कोरशीट क्रीडांगण क्रमांक 2. पुन्हा एकदा आपण त्वरित क्रीडांगण क्रमांक 2 वरची कोरशीट पाठवून द्यायची आहे.
असं बेस्ट ऑफ लक तुम्हाला. तुमच्यासाठी टाळ्या वाजवता, टाळ्या. मुली कुठे तुम्ही? या संघासाठी काय क्राऊड आहे. मी फक्त या ठिकाणी टाळ्या वाजवतो तुमच्यासाठी. Welcome girls. प्रतिज्ञा ताई नमस्कार, तुमच्या संघाला नमस्कार. आपलं नाव? पूर्वी संघाचं नाव बोल. Tanvi Patil. Best of luck. प्रत्येक संघ कुठे सपोर्टर कुठे यांचे सपोर्टर कुठे आले का तुमचे खेळाडू इथे आहेत का सपोर्टर? तुम्ही जिल्हा संघ कुठे? बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
जगदाने
आपण पुढे जायचं कर्णधार.
सन्माननीय जगदाने साहेबांना विनंती करतोय, आपण या ठिकाणी महिला खेळाडू कोमल पेरवी हिला सन्मानित करायचे आहे. अर्थात ओमसाई कडवे संघाची कोमल पेरवी ही रायगड जिल्हा संघामध्ये निवड झाली होती, परंतु आज सामना पराभूत होऊन उत्कृष्ट खेळाडू म्हणून या स्पर्धेमध्ये तिची निवड होतोय. अशी कोमल पेरवी हिला सन्मानित केला जातोय सामना राजाचा पुरस्कार देऊन. त्यानंतर चला क्रीडांगण क्रमांक 2 वरती सिद्धिकृपा बोंबटकरपाडा आणि गावदेवी वावे हे दोन्ही संघ अजून सुद्धा लाईनअप केलेले नाही आहेत. गावदेवी वावे आणि सिद्धिकृपा बोंबटकरपाडा तिसऱ्या फेरीचा मॅच आहे. आपण लाईनअप करून घ्यायचं आहे. दोन्ही संघ अजून सुद्धा उपस्थित नाही आहेत. मैदान खाली आहे, आपण त्वरित उपस्थित व्हायचं आहे. त्यानंतर सन्मान मोठी आहे सन्माननीय समाधान कोहली, बोडणी गावचे सामाजिक कार्यकर्ते. आपण साई क्रीडा मंडळ आणि साई महिला मंडळ यांच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय समाधानजी कोहली. सतीशजी यांना विनंती करतोय, आपण सन्माननीय समाधानजी कोहली यांचा सन्मान करायचा आहे.
संजय सर, ग्राउंडवर तुमचा पहिला सामना सर्वप्रथम आपण पाहायला मिळतोय.
त्यानंतर सन्मान मोठी आहे काकडपाडा गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय गणेशजी गुणेकर या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत व्यासपीठावरती. त्यांचा आपण स्वागत आणि सन्मान घेतोय. सन्माननीय विजयजी म्हात्रे यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते सन्माननीय गणेशजी गुणेकर, काकडपाडा गावचे सामाजिक कार्यकर्ते यांचं स्वागत आणि सन्मान घ्यायचा आहे. चला सिद्धिकृपा बोंबटकरपाडा आणि गावदेवी वावे हे दोन्ही संघ अजून सुद्धा लाईनअप झाले नाही आहेत. चला गावदेवी वावे आणि सिद्धिकृपा बोंबटकरपाडा. त्यानंतर सन्मान मोठी आहे.
जयवंतजी ठाकूर माजी सदस्य चिंचोटी ग्रामपंचायत यांचं स्वागत होईल. अमोल वाडेकर यांना विनंती करतोय, आपण सन्माननीय जयवंतजी ठाकूर चिंचोटी गावचे माजी सदस्य, ग्रामपंचायत चिंचोटीचे माजी सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं आपण स्वागत आणि सन्मान घ्यायचं आहे. जयवंत ठाकूर. प्रतिज्ञा बांधण विरुद्ध दत्तात्रय स्पोर्ट पनवेल असा महिलांचा सामना क्रीडांगण क्रमांक 1 वरती सुरू झालेला आहे. जबरदस्त पुश, अत्यंत जबरदस्त पुश आपण बघतोय. kabaddi चा थरारा दोन्ही संघ बलाढ्य आहे. अर्थात अलिबाग तालुक्यामधल्या प्रतिज्ञा बांधण आणि पनवेल तालुक्यामधला दत्तात्रय स्पोर्ट पनवेल अशी ही लढत दोन्ही संघाने प्रयत्न केले. 4च्या डिफेन्समध्ये रेड, जबरदस्त चेंज, अत्यंत सुंदर चेंज समोर आला, अगदी अंतिम क्षणात समोर आला होता. त्यानंतर मांडवा गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय प्रमोदजी दळवी यांचं स्वागत आणि सन्मान होईल. रवींद्र म्हात्रे बैलगाडीवाले यांना विनंती करतोय, आपण त्यांचं स्वागत आणि सन्मान घ्यायचं आहे. रवींद्र म्हात्रे अर्थात रायगड जिल्ह्यामध्ये बैलगाडी शर्यत आपण नेहमीच पाहतो आणि त्यामधले चालक आणि मालक अर्थात सन्माननीय रवींद्र म्हात्रे झिराड गावचे सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करत आहोत. प्रमोद दलवी, प्रमोदजी दलवी मांडवा गावचे सामाजिक कार्यकर्ते यांचं सन्मान करतायत. नाद एकच बैलगाडा शर्यत रवींद्र म्हात्रे यांच्या शुभ हस्ते सन्मान्य प्रमोदजी दळवी यांचं स्वागत आणि सन्मान होतोय. चला क्रीडांगण क्रमांक 2 अजून सुद्धा खाली आहे. दोन्ही संघाने अजून सुद्धा लाईनअप केलेलं नाही आहे. दोन्ही संघांना फायनल कॉल केला होता.
संजय सर, मैदान क्रमांक 3 वर सामना लास्ट मिनिट मध्ये एंटर झालाय. त्या ठिकाणी सुद्धा जे संघ खेळणार आहेत त्यांना त्वरित बोलवायचं आहे. मैदान क्रमांक 3 वर.
चला क्रीडांगण क्रमांक 3 वरती श्री गणेश दलवी खरोशी विरुद्ध नांदादेवी दांदापाडा आपण सुद्धा लाईनअप करून घ्यायचं आहे. श्री गणेश दलवी खरोशी विरुद्ध नांदादेवी दांदापाडा क्रीडांगण क्रमांक 3 साठी तयार राहायचं आहे. आपण लाईनअप करून घ्यायचं आहे. सिद्धिकृपा पोपटकरपाडा आणि गावदेवी वावे या संघांना बराच वेळ कॉल केलाय आणि त्यातूनच संघ उपस्थित झालेला आहे. गावदेवी वावे संघ उपस्थित झालेला आहे. सिद्धिकृपा पोपटकरपाडा आपण चला. क्रीडांगण क्रमांक 3 वरती सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी श्री गणेश दलवी खरोशी विरुद्ध राजादेवी नांगरपाडा. आपण सुद्धा क्रीडांगण क्रमांक 3 साठी या. लाईव्ह.
संजय सर, आदरणीय छोटम शेठ यांना विनंती आहे, आपण कोर्ट नंबर 3 कडे यायचं आहे. JAY HANUMAN WAGHODE संघाच्या माध्यमातून आपला सन्मान त्या ठिकाणी होणार आहे.
बघू तुम्ही कोण?
त्यानंतर सन्मान मूर्ती आहे सन्माननीय.